करवीर तालुक्यातील बहिरेश्वरच्या उपसरपंचपदी सीमा जयवंत हवालदार यांची निवड करण्यात आली आहे. खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या त्या निष्ठावंत कार्यकर्त्या आहेत. TV next मराठीशी बोलताना नवनिर्वाचित उपसरपंच सीमा हवालदार यांनी सर्वप्रथम स्वर्गीय आमदार PN Patil यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. PN Patil यांचे यापूर्वी नेहमीच हवालदार कुटुंबात सहकार्य असायचे. बहिरेश्वर गावातील विकास कामे करण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहीन. या विकास कामातून गावची वेगळी ओळख निर्माण करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. सर्वांना बरोबर घेऊनच विकास कामे करण्याचा माझा प्रयत्न असेल, असं उपसरपंच सीमा हवालदार यांनी सांगितलं. हवालदार यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. निवडीबद्दल त्यांनी कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि गावातील सरपंच, सदस्य, ग्रामसेवक आणि ग्रामस्थांचे आभार मानले.
नमस्कार, मी सौ सीमा जयवंत हवालदार, राहणार बहिरेश्वर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. नुकतीच बहिरेश्वर गावच्या उपसरपंचपदी माझी निवड झाल्याबद्दल मी माननीय स्वर्गीय आमदार PN साहेब व आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व ग्रामस्थांचे मनापासून आभार मानते. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके खासदार श्रीमंत शाहू महाराज यांचेही माझ्या निवडीच्या वेळी लाख मोलाचे मार्गदर्शन मिळाले, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानते. बहिरेश्वर गावचा विकास हाच माझा ध्यास. गावाचा सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध राहीन. TV next Marathi या चॅनलने माझी उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल या बातमीची दखल घेतली, त्याबद्दल मी या चॅनलचेही आभार मानते.